शिवराज पाटलांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन केलं. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेश सोहळा भोकरला झाला आणि अपेक्षेपेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि मला पत्रकार मित्र माझे विचारत होते की आपल्या मेळाव्याची सुरुवात भोकरपासूनच का? मी लोकसभेचा सदस्य राहिलो आणि भोकर विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांची इच्छा होती की आपले कार्यक्रम विविध भागामध्ये होतात पण भोकरला उशिरा होतात, तेव्हा आम्ही ठरवलं की भोकरपासून सुरुवात केली पाहिजे. आणि अतिशय मोठा कार्यक्रम, मी पत्रकार मित्रांचे मनापासून आभार याच्यासाठी व्यक्त करणार आहे की साधारणतः एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दशकापासून माझे आणि पत्रकार मित्रांचे एक मैत्रीचे, घरोब्याचे आणि कौटुंबिक संबंध आहेत. माझ्या काही जडणघडणीला पत्रकार मित्रांचा फार मोठा वाटा आहे. ही गोष्ट साधी नाही की माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता एका चिन्हावर कधीच निवडणूक न लढवताही आमदार खासदार राहतो, हे जिल्ह्यामध्ये सगळ्याला शक्य नाही. त्याचं कारण जर काय असेल तर माझा जो काही संपर्क आहे, माझे जे काही सर्व जाती धर्मासोबतचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळे मी परत आमदार म्हणून या ठिकाणी उभा आहे. आता प्रत्येकाला असं वाटेल की प्रताप पाटील राष्ट्रवादीचा प्रचाराला आले, सभासद नोंदणीला आले, पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकनिष्ठ राहा म्हणून सांगणार आहे आणि स्वतः त्यांनी एवढे पक्ष बदलले आणि मग एकनिष्ठ राहण्याबद्दलचा त्यांना बोलण्याचा अधिकार प्राप्त होतो का? पण योग फार चांगला आहे या जिल्ह्यात. प्रताप पाटलांनी एकट्यानेच पक्ष बदलले नाही, जे टीका करत होते तेही पक्ष बदलून गेले, त्यांना पक्ष बदलावे लागले. माझ्यावर तर अशी काहीच मजबुरी नाही की मला पक्ष बदलायचा.
दोन हजार चारची मी विधानसभेची निवडणूक शिलाई मशीनवर लढली. दोन हजार नऊची निवडणूक कबशीवर लढली. दोन हजार चौदाची निवडणूक धनुष्यबाणावर लढली. दोन हजार एकोणीसची निवडणूक कमळावर लढली आणि आता चोवीसची निवडणूक घड्याळावर लढली. आपण याचा अंदाज घेतला पाहिजे. आणि माझी मैत्री काही लोकांसोबत एवढी आहे, मी कुठेही उभा राहिलो मी कसा पराभूत होईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणारी माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत, याचा मला फार आनंद आहे. कारण त्यांनी एवढा प्रयत्न करूनही मी पराभूत होत नाही, हा दुसरा आनंद आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, चोवीस तारखेपर्यंत नॉमिनेशन पत्र दाखल करायची, मला वाटते अठ्ठावीस एकोणतीस तारीख शेवटची होती. चोवीस तारखेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि सभा घेत होतो. मला चोवीस तारखेला रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांचा निरोप आला की प्रतापराव, उद्या तुमचा ए बी फॉर्म तुम्हाला द्यायचा आणि तुम्ही येऊन राष्ट्रवादी काँग्रेसचा ए बी फॉर्म घेऊन जा. आणि माझं आणि देवेंद्रजीचं बोलणं झालं, ते मला आदरणीय दादांनी सांगितलं. थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला. ते म्हणाले माझं आणि दादांचं बोलणं झालंय, ही आपली ऍडजस्टमेंट आहे आणि तुम्हाला राष्ट्रवादीमधनं निवडणूक लढवावी लागणार आहे. काही मंडळींना निरोप, काही मंडळींना नाही. चोवीस तारखेला आम्ही गेलो, पंचवीस तारखेला दादाकडनं सकाळी एबी फॉर्म घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. त्याचा आपण विचार केला पाहिजे की मी निवडणुकीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करूनही काही माझ्या मित्रांनी पूर्ण ताकद लावूनही मी निवडून आलो, याचा अर्थ माझे मतदारांच्या सोबत असलेले संबंध. ही गोष्ट सोपी आहे का की कोणत्याही पक्षात गेल्यावर निवडणूक जिंकणं? करून दाखवा एकदा. अहो, काही लोक आमच्यात प्रवेश केल्यावर निवडणूक लढवायला घाबराले. आता आपण या वयात आपलं डिपॉझिट गेलं तर कसं होईल? मी आग्रह केला काही लोकांना लोकसभा लढवा म्हणून. मी देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत गेलो, साहेब एकदा यांना उतरा निवडणुकीत बघू.
लोकांना बोलता येते पण आपल्याला करता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी नायगावमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर होते. उलट आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आम्ही कशा कष्टातून राष्ट्रवादी वाढवली. डॉक्टर विक्रमजीनं सांगितलं की कशी परिस्थिती होती आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्ष नोंदणीच्या कार्यक्रमाला जनता येते, याचा अर्थ नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी सांगणार. दिलीपरावजींनी बडबडेकर धर्माधिकारी घराण्याच्या संदर्भाने सांगितलं. दिलीपरावजी, तुमच्या घराण्याचं स्थान नांदेड जिल्ह्यामध्ये उंचीचं होतं, आजही उंचीचं आहे आणि भविष्यातही उंचीचं राहणार आहे. कारण एक काळ होता, आदरणीय गोविंदराव मामाच्या काळामध्ये तोही काळ आम्ही बघितला. मलाही त्यांचा काही काळ मार्गदर्शन घेता आलं. ते जरी माझ्या वडिलाचे सहकारी असले तरी मी पहिल्यांदा सभापती झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर मला गोविंदराव मामाने घरी बोलवलं. जिल्हा परिषदमध्ये कसा व्यवहार केला पाहिजे, तुम्ही तरुण आहात, कसं वागलं पाहिजे, याचं मार्गदर्शन वडीलकीच्या नात्याने बडबडेकर मामाने मला केलं. माझ्यासोबत कोण स्टाफ असला पाहिजे, ती माणसं त्यांनी मला पहिल्यांदा दिली. म्हणून जिल्हा परिषदेमध्ये मी तीन टर्म, एवढ्या तर निवडणुका विधानसभेच्या लढवल्या, पण जिल्हा परिषदेमध्ये तीन टर्म सगळ्या खात्यांचा सभापती होण्याचा मान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाला. त्यामुळं तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही. तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर द्यायला लोक, तर तुम्ही म्हणलात म्हणून म्हणालो. आणि आज सगळे सूत्र तुमच्या हातात आहे. मी जरी आमदार असेल तरी तुमच्या नेतृत्वात मी काम करतो. आपली ही संस्कृती, आपली पद्धत आहे की जिल्हा अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आमदार असेल, खासदार असेल, जे कोणी येणारे असतील त्या सगळ्यांना जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वात काम करावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही. पक्ष वाढवायचा आहे.
पक्ष मोठा करायचा आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आल्या पाहिजे, याच्यासाठी आपल्याला झटायचं. त्यामुळे अनेकांचा पक्षप्रवेश येणाऱ्या काळात होणार आहे. पहिल्यांदा माजी आमदार अविनाशरावजी घाटेंचा प्रवेश झाला, शिवराज पाटील होटाळकरांचा झाला, तिकडे बाळासाहेब पाटील रावणगावकरांचा झाला, कंधारचे माजी नगराध्यक्ष, लोह्याचे माजी नगराध्यक्ष, जिल्हा परिषदेचे सदस्य हंसराज पाटील, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, या सगळ्यांचे प्रवेश झाले. उद्या अठ्ठावीस तारखेला माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांचा प्रवेश आहे. मला असं वाटतं की अनेक आजी माजी नगरसेवक त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतरच्या काळातही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. हे आपलं सगळं आता ट्रेलर आहे, पिक्चर आणखी आपला बाकी आहे. मी तर काल म्हणालो की काही मंडळी अशी आहे, उद्या जर कोणाला असं वाटलं की अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्री होतील तर ती मंडळी तिकडचा पक्ष सोडून इकडे येतील. जिल्ह्यात आपलं एक वातावरण असं आहे की सत्तेशिवाय द्यायला राहता येत नाही असे काही लोक आहेत. पण आमच्या नशिबाला संघर्ष आहे, पळसाला पानं तीनच, कुठेही जा संघर्ष केल्याशिवाय एक हरकत नाही. भारतीय जनता पक्षामध्ये होतो. भारतीय जनता पक्ष मी प्रवेश करण्याच्या पूर्वी नांदेड जिल्ह्याची काय अवस्था होती आपल्या सगळ्याला माहिती आहे. मी प्रवेश केला, आपण मला खासदार केलं. आजही तुम्हाला दाव्याने सांगतो, नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात एवढा फिरणारा खासदार मागे झाला नाही, पुढे होऊ शकत. पक्षवाढीसाठी, कार्यकर्त्यांच्या कामासाठी सातत्याने फिरत होतो. पाच वर्षाच्या काळामध्ये बेचाळीस टक्के गावात जाणारा खासदार प्रताप पाटील चिखलीकर एकमेव आहे, तेवढे या निमित्तानं सांगणार आहे. कामं खूप केली. रेल्वेचे प्रश्न असतील, विमानसेवेचा प्रश्न असेल, जलजीवन मशीनचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांना लोकसभा मतदारसंघामध्ये पाईपलाईनद्वारे गॅस घरोघर, आज जे आपल्याकडे सिलेंडर गॅस घेतो, येणाऱ्या काळामध्ये पाईपलाईननं गॅस मिळाला पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न केला, त्याला मंजुरी आणून दिली. नांदेडमध्ये थोड्या दिवसामध्ये त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळं जेवढी कामं करता येतील, तेवढी कामं केली. दिलीपरावजी असं म्हणाले की मी ज्यांना कंटाळून पक्ष सोडलो ते पक्षात आले, तुमची माझी काही व्यथा वेगळी आहे का? मी पुढे ते मागे. आता मी नमस्कार आलो की ते राष्ट्रवादी घेऊन ये म्हणून, त्यामुळे सारखं आहे आपलं, त्यात वेगळं काही समजण्याची आवश्यकता नाही. पण आता राष्ट्रवादी प्र मध्ये प्रवेश कोणाला द्यायचं दिलीपराव तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवा यांना द्यायचं की नाही ते. पण मी म्हणतो त्याला एकाला देऊ नका, एवढंच काम करा, नाहीतर माझ्या अगोदर ते तुम्हाला भेटेल आणि तुम्ही म्हणाल बरं झालं प्रतापराव माझं प्रमोशन करतो म्हणाले, त्याच्यापेक्षा त्याला दिलेलं काय पाहिजे. असं काही गडबड होऊ नये याच्यासाठी निश्चितपणानं आपल्याला करायचं. सिंचनाच्या प्रश्नाचा उल्लेख शिवराज पाटलांनी केला, डॉक्टर विक्रमजींनी केला, दिलीपरावजींनी केला, वसंतरावनी केला, सगळ्यांनी सिंचनाच्या प्रश्नावर उल्लेख केलेला आहे. मी त्याच्यावर फार अधिकच या ठिकाणी बोलणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व म्हणजे नायगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख पदाधिकारी यांची आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावू, तुमच्याकडून दादाला ते विषय समजून घ्यायला लावू. आणि मला असं वाटते की दादा या विषयामध्ये लक्ष घातल्याच्या नंतर पूर्णपणानं मदत केल्याशिवाय राहणार नाही, त्याची खात्री देखील मला या निमित्तानं निश्चितपणानं आहे. आपण विष्णुपुरीच्या लिफ्टच्या संदर्भाने विषय निर्माण केला. आज विष्णुपुरीचं पाणी वेळेवर मिळत नाही त्याची कारणं खूप आहेत. जी त्यातली पाईपलाईन आहे, जिथली तिथल्या मोटारी आहेत, गेल्या तीस वर्षा पस्तीस वर्षाच्या पूर्वीच्या मोटारी आहेत, सातत्यानं त्याच्यामध्ये बिघाड होत राहतो. मी भारतीय जनता पक्षात असतानाही त्या मोटारी नव्याने मिळाल्या पाहिजे म्हणून प्रयत्न केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार झाल्याबरोबर आदरणीय अजितदादांनाही भेटलो आणि अजितदादांनी सांगितलं की एकशे पस्तीस कोटी रुपये त्या सगळ्या मोटारी नवीन खरेदीसाठी येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून मंजूर करून देईल, हा शब्द अजितदादांनी दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये विष्णुपुरीचं जे पाणी ज्या भागात जाते त्या भागामध्ये पाणी पाळी द्यायला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, या ठिकाणी मुद्दाम सांगणार आहे. बारूच्या धरणाच्या संदर्भातला उल्लेख केला. आता जलयुक्त शिवाराची कामं मोठ्या प्रमाणावर होणार आहेत. बारूच्या धरणामध्ये देखील तीस पस्तीस टक्के गाळानं भरलेलं आहे आणि ते जर गाळ आपल्याला भविष्यामध्ये काढता आला तर ऑटोमॅटिक पाण्याचा साठा त्याच्यातून वाढणार आहे. आणि माझाही पण प्रयत्न आहे की बारूच्या धरणापर्यंत टेलपर्यंत जे गाव तुमचं आहे, मग ते उमरी तालुक्यातलं असेल, धर्माबादचं असेल, बिलोली, मी पूर्वी दुगावला वगैरे जाऊन आलो, त्याही भागामध्ये लोकांची ती मागणी होती की आमच्या भागामध्ये पाणी व्यवस्थितपणाने येत नाही आणि ती व्यवस्थितपणानं पाणी आलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करावा. निश्चित त्याच्यात देखील आपण लक्ष घालू त्या ठिकाणी सांगणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आता पक्ष निवडताना सगळ्या गोष्टीचा विचार केला. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये असलेली राष्ट्रवादी ही शिवशाही फुले आंबेडकरांच्या धोरणावर चालणारी राष्ट्रवादी, सर्व जाती धर्माच्या घटकाला सोबत घेऊन जाणारा पक्ष कोणता तर तो राष्ट्रवादी काँग्रेस. त्याचं एक उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर काल परवा ज्या विधान परिषदेच्या आमदाराच्या जागा भरल्या गेल्या त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार झाले, शिवसेनेचे दोन आमदार झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार झाले. त्या दोन पैकी एक आमदार इद्रिस नाईकवाडे त्या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला अजितदादांनी विधान परिषदेवर घेऊन सर्व धर्म समभावाचा संदेश या महाराष्ट्रात देण्याचं काम केलं. म्हणून आपल्याला भविष्य काळामध्ये आता मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाचे माझे मित्र आहेत, अनेक लोकांनी प्रवेश केलेला आहे, अनेक लोक प्रवेश करत आहेत. त्याच्यामुळे मनामध्ये किंतु परंतु आणू नका. तुम्ही सर्वांनी जरी माझी तारीफ केली तर मी तुमच्या बरोबरीचा, तुमच्यातला, तुमच्या सोबत राहणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घेऊन बरोबरीनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस कशी वाढवता येईल, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एक कसे करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न निश्चितपणानं आपण करणार आहोत. शिवराज पाटील, तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, मी आजच दिलीपरावला शिफारस करतो की येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर देखील जबाबदारी मोठी मिळाली पाहिजे आणि तुम्हाला काम देखील राष्ट्रवादी काँग्रेसचं करता आलं पाहिजे. शेवटी आपण एकमेकांना घेऊन चाललं पाहिजे. असं कोणी वेगळा विचार करण्याची गरज नाही की आम्ही राष्ट्रवादी कठीण काळामध्ये वाढवली मग आमचं काय होईल. तुमचाही सन्मान राखला जाईल, माझ्यासोबत आले त्यांचाही सन्मान राखला जाईल, उद्या कोणी आले त्यांचाही सन्मान राखला जाईल. आणि शेवटी आपल्याला पक्ष वाढवायचा असेल तर सगळ्याला घेऊन एकत्रितपणानं काम करायचं आहे. मनामध्ये किंतु परंतु कोणी ठेवण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही. खरं तर खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरकुलांच्या हप्त्याचं वाटप आणि घरकुलं नवीन देण्याचं आणि जे झाले त्याचं प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेबांच्या उपस्थितीत, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि विशेषद्वारे हा कार्यक्रम होत असल्यामुळं मी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. आपल्यालाही जिथं शक्य असेल तिथं आपणही त्या ग्रामपंचायतीला उपलब्ध व्हा जिथं या सोयी केल्या असतील. आणि योगायोगानं तो टाईम वाढल्यामुळं मी शांत बसलो.
आणि खरंच गोष्ट खरी आहे की शिवराज पाटलांनी कार्यक्रम ठेवला की काहीतरी यायला लागलंय. वाढदिवसाच्या दिवशी पण असंच झालं. मी शिवराज पाटलाच्या वाढदिवसाला हैदराबादला उतरलो, वाढदिवस साजरा केला आणि सरळ ट्रेनला बसून मुंबईला गेलो. येण्यामागचं कारणच असं होतं की एवढा मोठा कार्यक्रम ठेवणारा, एवढा धडाडीचा कार्यकर्ता, त्याला कुठेतरी पाठबळ देण्याची आवश्यकता आहे. शिवराज पाटलांनी खंत व्यक्त केली की मी विधानसभेची निवडणूक लढवणार होतो, परंतु त्यांच्या त्यांनी ज्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार होते त्या श्रेष्ठींनी निर्णय घेतला. पण वाघाला देखील लांब उडी मारायचं असेल तर दोन पावलं मागं सरकावं लागतं. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही. माणसाच्या नशिबामध्ये कधी काय होईल. असंच एकदा अमर राजूरकर लोह्याला आले. आता अमर राजूरकर म्हणजे वाचाळवीरच आहेत. ते बोलताना असं म्हणाले, चिखलीकरात हिंमत असेल तर लोकसभा लढवावी. माझ्या मनी नाही, ध्यानी नाही, स्वप्नी नाही. आणि योगायोगानं माझा नंबर लागला. आता लढवावी ज्याच्या ताकदीवर म्हणले ते झाले पराभूत. आता पत्रकार विचारू लागले त्यांना, तुम्ही लढवा मला कसं झालं? त्यामुळे अशा गोष्टी कोणाच्या नशिबामध्ये कधी काय होईल ते सांगता येत नाही. म्हणून तुमचं भविष्य निश्चित उज्ज्वल आहे. आम्ही तुमच्या पाठीशी डी बी पाटलासारखे खंबीर उभे आहोत, एवढे या निमित्तानं सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभासद नोंदणीसाठी आलेल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी जाहीरपणानं आभार मानतो. जी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे त्या मंडळीला एवढं सांगणार आहे की तुमचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राखला जाईल. आपण बघितलं की मुंबईमध्ये जेव्हा प्रवेश झाला तेव्हा आदरणीय दादाने अतिशय विस्तृत असं मार्गदर्शन केलं. शिवराज पाटलांच्या बद्दल अतिशय गौरव उद्गार त्यांनी काढले. त्याच्यामुळं दादा एकदा शब्द दिला की न बदलणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये दादांची ख्याती आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. आज प्रवेश करणाऱ्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पुढचा कार्यक्रम असल्यामुळं हा नाही, जलयुक्त जलजीवन आणि जलजीवनच्या कामाच्या संदर्भात तुम्ही जे सांगितलं की काही निधी राहिलेला आहे, मी उद्या दर मंगळवारी आपली राष्ट्रवादी काँग्रेसची मंत्र्याची आमदारांची बैठक असते. मी मागच्या मंगळवारीच्या कार्यक्रमाला गेलो नव्हतो, पण उद्याच्या मीटिंगमध्ये दादाकडे हा मुद्दा मांडू. परंतु त्याच्यामध्ये अट अशी आहे की जलजीवनचं टेंडर ज्या कोणी कॉन्ट्रॅक्टरनी घेतलंय त्याची कॅपॅसिटी असेल तरच त्यांनी ते टेंडर भरलं पाहिजे. ते काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी द्यायची आहे. नाही सांगतो, बिलं पेंडिंग असले तर बिलाचा आणि त्यांचा काम करण्याचा ठीक आहे. आपली एक माणुसकी, काही कॉन्ट्रॅक्टर अडचणीत असतील, माझी याच्या संदर्भात बैठक झाली, परंतु निधी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात देखील प्रयत्न करू, एवढे या ठिकाणी सांगतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित झालात, खरं तर मन भरून आलं. आपले मनापासून आभार मानतो आणि शिवराजला धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.